बघा इकडे किती पाऊस चालू आहे. गारा गारा, बर्फ पडते, बर्फ बर्फ पडते बघ पत्र्यावर. बघ, दिसलं काय? बर्फ चालू आहे. कसला आलाय जोरात. काय?
पाणी भरायला लागलाय बघ.
कसं भरल पाणी एवढं लवकर? नदीत एक थेंब पाण्याचा नाही आणि.
ते बघ ना बर्फ.
विरघळलं ते, वितळतात ते लगेच बर्फ. ते बघ, ते बघ, पडतात वरती पत्र्यावर, दिसत काय? ते बघ.
या पत्र्यावर जास्त आवाज आहे निळ्या. खाली पण पडतात बघ. इथं कुठे लागले?
असू दे तंबू, असू दे अगोदर. नको लवकर, एवढं लवकर पुसू. मस्त एक नवीन सोच. हाय, नमस्कार. अरे, कुठं पण काय टाकतोय? हो. अय्यो, संभव, इकडे लवकर. किती पडले.
पण काय करायचं? सावकाश जाणार लागेल तिथे.
आता नाही, पाऊस
नाही, पाऊस झाल्यावरच ना. मग किती झाले का पाणी बिन सावकाश, त्याची जास्ती सावकाश झालं. हो.
बर्फ पडते, बर्फ, गारा पडते.
अरे तिकडे हो. होय, शपथ.
पाऊस चालू आहे, पाऊस. हॅलो. गारांचा पाऊस आहे, गारांचा.
पाऊस संपेल पण. हे बघ.
मगाशी चक्रीवादळ होता, खूप मोठा बाबा चक्रीवादळ होता. गारा पडतात, गारा दिसतात का बर्फावर? अरे इकडे हो ना, पत्र्यावरती दिसतात, गारा पडतात, गारा, बर्फ पडतंय सगळं. ते बघ, ते बघ, वरती बघ, ते बघ कसं बर्फ. लगेच वितळतो तो बर्फ.
आंबे आले आंबे.
हा ना, बर्फ बघ ना कसं पडतंय बर्फ. नारळ बघ किती पडले. खूप पाऊस आहे बरं का इकडं, खूप चक्रीवादळ खूप मोठा झाला बाबा, खूप पाऊस होता चालू आहे. एक हॅलो ताई, पाऊस चालू आहे का? हो सुनील दादा, पाऊस चालू आहे. मगाशी तर खूप मोठा चक्रीवादळ होता. पहिली लाईव्ह घेतले ना 10 मिनिटाची, ते बघा, खूप म्हणजे खूप चक्रीवादळ बाबा, खूप भयानक. का पाऊस चालू आहे. हाय, नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. खूप गरम होत होतं 2-3 दिवस खूप, आता बघा.
काय बोलतो?
आमच्याकडे ऊन आहे. हो का सुनील दादा? आमच्याकडे पण ऊनच होता किती दिवस, आज पाऊस आहे. आता आलाय ते पण पाऊस. अर्धा पाऊण तास झाले पाऊस चालू आहे बरं का. वारा पण आहे बघा, चक्रीवादळ आहे बघा. कुठे चालू आहे पाऊस? रत्नागिरी, रत्नागिरी, रत्नागिरी. हा बघा, वारा पण आहे, पाऊस पण आहे, चक्रीवादळ आहे, पाऊस आहे. दरवाजा तरी लाव व्यवस्थित. सॉरी. आला ना मोठा. हा हा ना ताई, अहमदाबाद गुजरातला पाठवा पाऊस. हो का? आजच आलाय आमच्याकडे पाऊस, आजच पाऊस आलाय बरं का. जेवण झालं का ताई? पाऊस येतोय. हो, पाऊस येतोय नाही, चालू आहे समीर दादा, पाऊस भरपूर चालू आहे. जेवण झालं का? हो झालं प्रताप दादा, जेवण झालं. हे बघा,
अय्यो,
चक्रीवादळ पाऊस चालू आहे.
ए काका,
हे काढ रे हिच्या हातात ना. हो काय, तो मग आंबे घेऊन कसं पोहतोय?
आम्ही पण नाही बोलत.
हा.
त्याला बिचारा सांगताय कधी तो बोलतोय इकडे मध्ये.
लाईक केला आहे. हो का BS4 दादा? Thank you, thank you, thank you BS4 दादा. उभी राहा पण पकड. तोंडात काय आहे हे तोंडात? अय्यो, मी भिजले की सगळे. बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, कसं पाऊस आला सगळं अंगावर. पिल्लू.
पहिल्या पावसात भिजायचं. हो प्रताप दादा, नको बाबा, चक्रीवादळ आहे लय. बघा कसला पाऊस येतोय, खूप मोठा पाऊस आहे. कुठे भिजताय? हे बघा. हो, आजारी पडायला काय लगेच. जा खाली जाऊन भिजायचं मग. मी भिजलो हो का? एक पाऊस लाईक केलं का? चार. पहिलाच पाऊस आहे इकडं समीर दादा. ए ए ए. पिल्ली, पिल्लू पिल्लू. मी तर रोज भिजणार पाऊस आल्यावर. हो का प्रताप दादा? पिल्लू बघा, पिल्लूची बघा काय गडबड. हो का प्रताप दादा? गॅलरी मधून शूटिंग लाईव्ह घेतली मी. गॅलरी मधून लाईव्ह चालू आहे. धप्पा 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 धप्पा. पडशील रे. लय हे पडले. मोरा आहे ना. अरे हातात नाही येणार संभव, हातात नाही येणार. हो, पिशवी नाही लागत. पुण्यात पाऊस पडला आहे ताई. हो का? बरं बरं समीर दादा. हाय मयुरी, हाय, नमस्कार, स्वागत आहे. अरे संभव, खाली काकून ओरडतील. खिशात नाही पिशवी, पिशवी खिशात घे. खिशात घे.
पाऊस नाही ऊन काय, पाऊस नाही ऊन लिहिलं मी का? हो काय, ऊन लिहिलं काय? बरं बरं, पाऊस लिहायला पाहिजे. तुम्ही पावसात ऊन पडला आहे ताई. हो का, पावसात ऊन पडला आहे. मी का? माझं चुही झालं, माझं चुकीचं झालं वाचण्यात जरा. तिकडं लक्ष आहे ना अर्धा, सगळं पावसाचं लक्ष आहे ना माझं. पावसाचं लक्ष आहे, पावसाचं लक्ष आहे माझं. आणि संभव बघा गेलाय, समीर संभव तिकडं आंब्याखाली गेलाय बघा, तो बघा तिकडं दिसतंय का संभव? तिथे गेलाय बघा आंबे घ्यायला, ते बघा आंबे पडलेत ना, तर संभव आंबे आणायला गेला तिकडं. माझ्या पिल्लूला मज्जा वाटते. अय्यो मम्माचं कसं गोदडे. तर बाय सगळ्यांना. ओके. ए.